समृद्धी महामार्गावर जे काही टोल आहेत त्यामध्ये माझ्या धामणगाव मतदारसंघात सुद्धा धामणगावचा पॉईंट आहे, मात्र तिथे आजूबाजूला पूर्ण तो सिमेंट रोड आहे, सिमेंट रस्ता आहे, त्या टोलवर जे काही केबिन आहे ते छोटे आहेत, त्याला काचाचा सगळे आजूबाजूला काचा आहेत, परंतु सगळे मी टोलवर पाहिलं असताना तिथे एसी लागलेला आहे. धामणगावच्या टोलवर मात्र एसी नाही, कुठलीही काही व्यवस्था नाही. पंचेचाळीस डिग्रीमध्ये आमच्या विदर्भात टेम्परेचर असते आणि त्यामध्ये त्या मुलांनी काम करायचं हे अत्यंत अमानवीय आहे. त्यामध्ये ताबडतोब एसीची व्यवस्था करण्याकरता आपण या माध्यमातून निर्देश द्यावा अशी विनंती करतो. आणि महानगरपालिकांसाठी मोठ्या प्रमाणात बसेस मंजूर करण्यात आला आहे. माझी विनंती आहे की ग्रामीण भागावर सुद्धा थोडं लक्ष द्यावं आणि आमच्या भागात बसेस अभावी अनेक फेऱ्या रद्द झालेल्या आहेत आणि जेव्हा काही विद्यार्थ्यांसाठी शाळा सुट्टी असते किंवा सुट्टी असतात त्यावेळेस ती बस चालत नाही. सामान्य नागरिकांकरता त्यावेळी बस उपलब्ध नसतात, फेऱ्या उपलब्ध नसतात. त्याच्यामुळे किमान तीस बसेस आमच्या चांदूर डेपोला उपलब्ध करून द्याव्या नवीन, आणि त्या माध्यमातून या सगळ्या सुविधा उपलब्ध कराव्या अशी विनंती करतो. नगरोत्थान महाअभियानच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात सुविधा उपलब्ध करून देण्याचं शासनाने ठरवलं आहे. चांगले प्रोजेक्ट सुरू आहेत, पण अजून नवीन पाणीपुरवठा व नवीन भुयारी गटार योजना या सुद्धा येणाऱ्या काळात आम्हाला मान्यता द्यावी अशी विनंती करतो. आमचे प्रस्ताव तयार आहेत, शासनाकडे आलेले आहेत. पारंपरिक सोलरच्या माध्यमातून आपण पंप देणार आहोत, मात्र अनेक सदस्यांनी सांगितलं आणि माझी तीच विनंती आहे की पारंपरिक पद्धतीची वीज जोडणी सुद्धा आपण देणं अत्यंत आवश्यक आहे, कारण अनेक ठिकाणी उपसाच्या माध्यमातून शेतकरी आपलं सिंचन करतात. आठ आठ नऊ नऊ किलोमीटरवरून पाणी ओढण्याकरता सोलरचे पंप काम करत नाहीत. अनेक ठिकाणी आमच्या भागात तर माकडांचाही मोठ्या प्रमाणात त्रास त्रास आहे. ते प्रोजेक्ट लावल्यानंतर ते सगळे पॅनल्स वगैरे तोडून टाकतात, त्याच्यामुळे मेंटेनन्सही होत नाही. ते आपण करावं. लवकरात लवकर आपण दिवसा वीज उपलब्ध करून देण्याकरता शासन प्रयत्नरत आहे, ते सुद्धा लवकरात लवकर करावं अशी विनंती करतो. आणि घरकुलांच्या बाबतीत अत्यंत चांगले निर्णय आपल्या सरकारनं घेतले, मोठ्या प्रमाणात घरकुल दिले. माननीय ग्रामविकास मंत्री सुद्धा आमचे जयकुमारजी इथं बसलेले आहेत, मी त्यांचे अभिनंदन करीन, सरकारचे अभिनंदन करीन आणि पुढेही आपण देणार आहोतच. पण माझी अजून विनंती असणार आहे की आपण जी काही पन्नास हजाराची वाढ दिली, माझी विनंती आहे की शहरी भागापेक्षा ग्रामीणमध्ये खर्च आपला थोडा जास्त वाढतो, कारण कार्टिंग जास्त असते. शहरात तिथल्या तिथं सगळा माल मिळतो, सिमेंट असेल, रेती असेल किंवा लोहा असेल, ह्या सगळ्या गोष्टी कार्टिंग करून ग्रामीण भागात न्यावं लागतात आणि अधिकचा खर्च करावा लागतो. त्याच्यामुळे किमान शहरी भागाला जेवढं देतो तेवढं आपण पुन्हा त्यामध्ये वाढ करावी अशी विनंती करतो.